बोलाय कामाला आज काय आहे ना नाय वाट पाहते मी तिची लावण्याला कांद्या ते झालं की इकडे काढायचे बाय बाया भेटते नाही लयकवाड बोलून आणली मग कामाला पण आता काय की का नाही काय माहिती कार पसारा पडला नाही अरे काय आता दोन चार बाय आहे ना फिक्सर ठेवूनच घ्यावं लागेल मला आता हरभरा, गहू, कांदे, निंदायचे हम्म खाऊ आता एकटे हे बघ कोणी निंदायचे हम्म को खाऊ काय माहिती आता बरं अकरा साडे अकरा वाज वाजून गेले बायला नुसते आठ तर बारा वाजेपर्यंत घर तुम्ही निघते नाही हा आले वाटत आता पाहिजे वाटतात असं वावरात येऊन बसला असं बाबराल का दम निघत आणि एक दोन चार घालून खाली डबा नाही काहीच नाही ठेवला माझ्याकडे सगळं ये फक्त काय माहिती आता काय काम आला इथून काय नाही आधी मला रोज द्यायचा विचार बाय काय बाय बाय का आपल्याला तुला माहिती ना तुम्ही लवकर आले आता मी लवकर शेती मला याच लागेल अजून बाय कोणी नाही बाय नाही ना भेटून राहिल्या बाय नाही नाही तुझं एकटे बघत म्हणते काय आडी नाही मी जुडी निड तुम्ही काय काम तुला आधी काय काम करा सांगा बरं आता आधी घडी बरोबर करते काय कांद्याचं काही नेंदायचे का आ, खाली वाकड नको देऊ काय पाच गोव करायचं मला काय थोडं कपडे वर खोस एक... ना, ना। हाँ, हाँ. कर एक नंबर लोक वाकत नाही तुम्ही तुला मला काय घरी जाऊन काय आता मी घरी जास्त राहायचं बाबरा शांतीला शांती शांतीला इतके काम आहे काल सांगा तुला आता तिथं शेती ला का आम्हाला तर नकोच म्हणते हा उभ्या लावण्याला तर नाहीच म्हणती नाही का नाही तिला बसून काम लागत बसून लागत तिला भायर भारी नाही त्याला तिला परत पैसे लय आंबा आंबडीचा वास वास खेळतो हा ती खाजते हाजव होती त्याला लय आंब राहते ना याच्यात काही गवत नाही येऊन हे कारका मार उभ्या लावणे चल माग नको भाग बर मी काय बर याच्यात नाही चल नाही ना मग इकडे चल काय आपण याच्यातलं काढू चल का ज्वारी परत आहे ना ती वाढून जर गेली ना तर त्यातल्या परत गबाळ काढते येणार नाही गव्हाच आपण नंतर काढू आता बोललाय नाईले कस काय गव कस काय भारे हो? त्या पोल पोस बर का आपलं हरभरा मध्ये कांदे शेतीला आपल्या शेतीचा परत जोड नाही आपल्याला गावातील दहा लोक रोज पाहायला ते गाभरा शेती म्हणलं

त्याच्यामुळे बाहेर टिकत नाही बाबरा तुमची आता मी घेतलं तुम्ही इकडून घ्या ना बाबर तिकडं जा मला वाटतं लय बॉम्बे त्याचे त्याची शेतीच अशी आहे ना त्यांना ते इज राहिल जाऊन आलं तेव्हापासून ते शेती सगळं इज राहीलच वापरून राहिलं सगळं इज दहा वीस जोडदाराने सांगितलं त्याचा कांद्याचा प्लॉट आहे ना पूर्ण तालुक्यातले लोक पाल राहिले तीस एकर कांदे त्यांना एकटे इस्रायलचे कांद्याचे बी आणले तिकडे त्यानं तेच लावले सगळं इस्रायल चांगला तू इस्रायल ला नव्हते का नका दोन महिन्यामध्ये मग ते कांदे हेच ते इस्रायलचे कांदे हे बाबूरावचे कांदे काय ते काय काय कांदा आला राह रो, इस्रायल रोप रोपे म्हणे लोकांचे तर सारे पिवळे पडले ना याच्या तर लय निळे दिसू राय ते रोपाचं बी नाव झाटो पाटो काय म्हणलं काय माहिती ते कळत नाही नाव त्यालाही बोलता येत नाही आणि आपल्यालाही समजत नाही झाटो पाटो कर नावे म्हणे पुन्हा खोरसंबी वगैरे नाही नाही ते आव ते ते तिकडचं आहे इस्रायलचं नाव झाटो पाटो असं काय आपल्याला आणावं लागेल हे बी आहे ना नाही आपण आता त्याच्या कोणच घेऊन त्याचा कांदा निघल्यावर कुठे येतो काय त्याचा तपास असेल इथं कुठेतरी बा इकडे बाबूराव काय करतोय कोणत्या बाई येऊ राहिला बाबराव हो बाबराव काय काय चाललंय या बाबा रे काय करू राहिले ज्वारीतोय हा का कोण कोण घेऊन गेले मध्ये बाय होते रे बकोळा काय करू राहिले मध्ये नेंदित होतो बोला बाहेर कांद्या ने सोड जेव्हा मोठे आम्ही असं आलो होतो ऐका ना बाबू आम्ही असं आलो होतो गावातला चर्चा चालू तुमच्या कांद्याची हा का हा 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 चर्चा आहे का बाबुरा ओ कांद्याची चर्चा आहे तुमची बाहेर भेटायला ती येतो पण हात पाय पडला तिच्या तिला बोल चाल बोल आता काय करतं पण काढायला ले हात चालू त्याबाई कामाला कामाला एक नंबर बरं मी काय म्हणतो आम्हाला ही बीगायचं का आपल्याला हा हे काय जटपटो आणलं म्हणे हा जटपटो इज राईलो इज राईलो दोन महिने तिकड मजा केली तिकडस त्या सगळे रशियन बाय असतील तिकड बाय रे बांधा होते त्याच्याकर आणले बी पण तिकड गोरे बाय राहते का मी हा एकच नंबर मॉडेल बाय रे जाऊ का मी आता घरी चला ये झालं का पण लगनी झालं बिल

घरातच करायचंय थोडे भांड्याला पोरी येणार त्यांच्या बापरापेक्षा जास्त पेमेंट देऊन बघ अठरा हजार देतो आपण मॅनेजर म्हणून अठरा हजार अठरा हजार मग काम करण्यापेक्षा घरात बरे आहे ना म्हणून मग उपटीत बसण्यापेक्षा तिथे नुसतं खुर्ची घ्यायची बसायची अठरा हजार मॅनेजमेंट मॅनेजमेंट त्या पोरींना सांगायचं हे उचल ते टाक ते घाल एवढंच करायला लावायचं म्हणजे घरातलं खुर्च्या उचल आता मॅनेजर ते सगळं तुम्हाला आम्ही सांगत बसतो बाबर येते मग पगार जास्त ना तिकडे सोपे काम म्हणजे

काचा था था जाले जाले जाले। का आता साडेपाच वाजले ना टाइम झाला काका आजचा दिवस होता करून उद्या येईल काका मी उद्या बसून तुमच्याकडे येते सुट्टी झाली मी चालेल सुट्टी नाही बा का पकळ्या वाजली किती पाहू घे एवढं पुढे सागल यार तुला कामाला तुम्हाला आपल्याकडे येईल उद्या येणार